आज सकाळी पाच ते सहा वाजेच्या सुमारास संभाजीनगरकडून जाफराबादकडे जाणारी कार विहिरीत जाऊन कोसळण्याची घटना समोर आली. ही कार गाडेगव्हाण फाट्यावर मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका नागरिकाला धडक देत पळून जाण्याच्या गडबडीत साईडला असलेल्या विहिरीत जाऊन कोसळले. सदर घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना दिली आणि माहिती मिळताच हसनाबाद पोलीस व टेंभुर्णी पोलीस यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. यामध्ये एक जणांचा मृतदेह वर काढला असून उर्वरित मृतदेह वर काढण्याचे काम पोलीस विभाग व अग्निशमन विभागाच्या वतीने सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. ज्ञानेश्वर भाऊसाहेब ढकळे, पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, निर्मलाबाई सोपान ढकळे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे असे कारमध्ये असलेल्या प्रवाशांची नावे आहेत. या प्रवाशांपैकी ज्ञानेश्वर भाऊसाहेब ढकळे यांचा मृतदेह अग्निशमन विभागाने वर काढलेला आहे.
अ, सर, काय घटना घडली, काय सांगाल?
आज या ठिकाणी गाडेगव्हाण रोडवर अ, एक सकाळी पहाटे अ, एक गाडी ॲक्सिडेंट होऊन विहिरीत पडलेली आहे आणि या ठिकाणी माहिती मिळताच आम्ही पोलीस असतील, त्यासोबत महसूल विभागाचे एस डी एम साहेब आहेत, त्यानंतर आपत्ती विभागाची टीम आहे आणि त्यासोबतच फायर ब्रिगेडच्या आसपासच्या परिसरात सगळ्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना कार बाहेर काढण्यासाठी आणि त्या कारमध्ये किती लोक आहे याचा आम्ही शोध घेत आहोत.